गुड मॉर्निंग फ्रेंड्स, आता सकाळचे नऊ वाजलेले आहेत आणि मी सकाळी आता इथे मी घरातली सगळी साफसफाई सगळी माझी करायची राहिली आहे, तर ती मी इथे मी करते आहे. अयान आमचा शाळेत गेल्यानंतर ही सगळी मला साफसफाई करायला मिळते. तर आता मी इथे मी फटाफट मी कचरा काढून घेते आहे. मी अयानने तर खूपच कचरा इथे केलेला होता. सगळी त्याने चमकी बलून बलूनची जी चमकी असते ती सगळी इथे उडवलेली होती, तर त्याच्यामुळे फारच कचरा झालेला होता घरामध्ये. घरातला कचरा काढल्यानंतर मी दारातलाही मी कचरा काढते, तर दारामध्येही मी थोडं स्वच्छ ठेवते मी. त्यानंतर फटाफट मी इथे लादीसुद्धा मी पुसून घेतलेली आहे. तर मी घरातली आणि बाहेरची मी एकाच टायमाला मी पुसून घेते. त्यानंतर कपड्याची घडी इथे मी फटाफट मी आता मी करून घेते आहे. मी आमचा अयान घरात असला ती ही कपड्याची जी घडी घातलेली आहे तीसुद्धा तो सगळी विस्कटून टाकतो. त्यामुळे तो हे शाळेत गेल्यानंतर शांतपणाने सगळी मला कामं करायला मिळतात. घरची सगळी साफसफाई झाल्यानंतर मी देवपूजाही करून घेतली आहे. आमच्या कियानला नऊ महिन्याचं इथे वॅक्सिन द्यायचं राहिलं होतं, तर ते मी आता इथे आलेली आहे. वॅक्सिन दिल्यावरती आमचा कियान तर खूपच रडत होता, पण नंतर मग तो ओके झाला. आत्ता दुपारचे साडेबारा झालेले आहेत आणि मी आज वालाची भाजी करणार आहे. तर इथे सगळ्यात पहिले मी रात्री हे वाल मी भिजत घातलेले होते. त्यानंतर हे मी सकाळी सकाळी थोडेसे मोड आलेत त्याला आणि आता हे मी सोलून घेते मी. आता संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि आमचा अयान बघा.
आता मी बोलणार माझ्या श्री स्वामींचं जप. स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ.
देवपूजा झाल्यानंतर अयानने थोडा स्टडी केलेला आहे. स्कूलमधून जो त्याला होमवर्क दिलेला तो तो करतो इकडे. कुठं झालास तू अयान? हे काय काढतोयस तू? हे काय?
पांडा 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 पांडा.
हा पांडे आहे, पण तू काढतोयस काय ते?
नंबर.
कोणते नंबर?
सिक्स.
अरे वेड्या, तर पी आहे, पी.
पी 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 येतो.
काय बोलणार तू?
पी.
हा, एक एक काढताना पी बोल.
पी. अरे पी असे पी असे पी.
गुड बॉय,
असे पी.
गुड बॉय.
असे पी.
तुझं काय चाललं रे?
असे पी.
पेन्सिल घेतली.
अशी पी अशी.
अयानचा स्टडी झाल्यानंतर आम्ही थोडे बाहेर गेलो होतो फिरायला. तर इथे आम्ही आम्ही आलो आहोत कांदोलीमध्ये. तर हे होलसेलचं शॉप आहे. इथे टॉईज वगैरे खूप छान छान मिळतात लहान मुलांचे आणि व्हेरायटीज पण खूप आहेत इकडे. तुम्ही बघू शकता, खेळणे तर खूपच आहेत इथे आणि नवीन नवीन आहेत सगळे खेळणे इथे. त्यानंतर आम्ही इथे मोबाईलच्या शॉपमध्ये आम्ही आलेलो आहोत. अयान आमचा बघा किती मस्ती करतो इकडे. त्यानंतर हे मोबाईलचं मी एक एक स्टँड घेतलेलं आहे, आमच्या अयानसाठीच घेतलेलं आहे हे. आता हे नवरात्रीसाठी हे ज्वेलरी जी आहेत ही मला इथे बोरिवली स्टेशनला इथे मला भेटलेले आहेत. तर यांच्याकडे खूपच रिजनेबल आहेत, तर तुम्ही इथे व्हिजिट देऊ शकतात कोणाला जर पाहिजे असेल तर. खूप छान छान आहेत. बोरिवली ईस्टला मेन रोडवरतीच आहे हे शॉप. आमच्या सोसायटीमध्ये इथे देवी बसते, तर तिचे इथे डेकोरेशन इथे चालू आहे. तर इकडे देवीचं मंडपामध्ये पण सगळी तयारी तिची चालू आहे.
जिथे स्वामी पाय जिथे न्यून काय, स्वय भक्त पाड इकडवी अमाय, ते नळे अनानी झाला पल्लो.
रात्री झोपताना आमचा अयान इथे तारक मंत्र बोलतोय. चला तर मी आज व्हिडिओ इथे संपवते आहे. Bye bye.